महाराष्ट्र एस टी कामगार संघटनेच्या सत्तावन्नाव्या राज्यव्यापी महाअधिवेशनाच्या निमित्तानं या व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या विभागाचे आदरणीय मंत्री, आमचे मंत्रिमंडळातील ज्येष्ठ सहकारी प्रताप सरनाईक साहेब, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष, या विभागाचे खासदार आदरणीय सुनील तटकरे साहेब, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी, आमचे नेते आदरणीय भरत शेठ गोगावले, व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय हनुमंतराव ताटे, संदीपजी शिंदे, व्यासपीठावर उपस्थित असलेले माधवजी कुसेकर, सर्व सन्माननीय मान्यवर रवींद्रजी धंगेकर आणि मोठ्या संख्येनं उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं या कोकणामध्ये मनपूर्वक एक कार्यकर्ता म्हणून मी स्वागत करतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील, शिवसेनेचे आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा असतील, या तिघांनीही तुम्हाला शब्द दिलेला आहे की तुमच्यावर अन्याय होणार नाही. मला असं वाटतं हेच या अधिवेशनाचं फलित आहे, कारण तिन्ही नेते अतिशय संवेदनशील आहेत, अतिशय भावनाप्रधान आहेत आणि ज्याचा उल्लेख माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केला की मला असं वाटतं की व्यासपीठावरची शंभर टक्के लोक अशी असतील की त्यांनी एस टीनं प्रवास केलेला आहे. त्याच्यामुळे व्यासपीठावरच्या सगळ्याच मंडळींना एस टीचं महत्व आम्हाला माहिती आहे आणि आम्हाला महत्व माहिती आहे म्हणजे सरकारला देखील माहिती आहे. मी देखील सरकारच्या वतीनं आपल्याला शब्द देतो की एस टी कर्मचाऱ्यांवर कधीही अन्याय होणार नाही, हीच भूमिका महायुतीचं सरकार कायमस्वरूपी घेईल. हनुमंत ताटे साहेबांच्या कार्यक्रमाला आलं की हनुमंत ताटे साहेब भाषण करत असताना सरकारला दमच देतात, पण हनुमंत ताटे साहेब सगळ्यांनाच आपलेसे वाटतात. मगाशी तुम्ही अजितदादांचं भाषण ऐकलं असेल, आम्हाला वाटलं हनुमंत हनुमंत ताटे साहेब अजितदादांचे आहेत. देवेंद्रजींचा शुभ संदेश वाचला असे वाचताना आम्हाला असं वाटलं की आमचे ताटे साहेब देवेंद्रजींचे आहेत. शिंदे साहेबांचा थेट आत्ता फोन आला, मी संदीपजींना सांगितलं की साहेब बोलणार आहेत, तेव्हा मला असं वाटलं की ताटे साहेब शिंदे साहेबांचे देखील आहेत आणि कधी कधी वाटतं की ताटे साहेब शरद पवार साहेबांचे देखील आहेत. त्याच्यामुळे असं सगळ्यांना बरोबर घेऊन एसटीच्या उद्धारासाठी काम करणारे ताटे साहेब आहेत. आणि म्हणून ताटे साहेब, मी तुम्हाला शब्द देतो की भविष्यामध्ये सरनाईक साहेब कार्यक्षमपणानं काम करतातच आहेत, परंतु कार्यकर्ता म्हणून मी देखील एस टीनं फिरलेलो आहे. त्याच्यामुळे एस टी ही चिरकाल टिकली पाहिजे, त्यासाठी सरकार म्हणून आम्ही सगळेच तुमच्या सोबत आहोत. फक्त तुम्ही आमच्या सोबत राहावी एवढीच माझी या कार्यक्रमाच्या निमित्तानं विनंती आहे. कारण आता पहिली जी घोषणा दिली ताटे साहेब, तुम्ही इथं उभं राहिल्यानंतर, कुठे गेले ताटे साहेब? ताटे साहेब तुम्ही इथं उभं राहिल्यानंतर पहिली जी घोषणा दिली ती रत्नागिरी जिल्ह्यानं दिली, ते बघा लांजा डेपोनं दिली. एवढं माझं लक्ष असतं. त्याच्यामुळं आमच्या जिल्ह्यानं तुमची घोषणा दिली. आता भविष्यामध्ये संदीपजी तुम्ही असाल, ताटे साहेब, आमच्या घोषणा नाही जरी दिल्या तरी चालतील, परंतु आमच्या सोबत राहण्याची भूमिका भविष्यामध्ये आपण सगळ्यांनी घ्यावी एवढीच माझी कळकळीची आपल्याला विनंती आहे. कारण महायुतीचं सरकार तुमच्या सोबत कशा पद्धतीनं आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि सह्याद्री अतिथीगृहामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना झालेली बैठक, त्याचे साक्षीदार तुम्ही देखील आहात आणि माझ्यासारखा कार्यकर्ता देखील आहे. त्याच्यामुळे सह्याद्रीला जी बैठक झाली आणि त्याच्यानंतर निर्णय झाला की सरसकट सहा हजार पाचशे रुपये हे एस टी कर्मचाऱ्यांना वाढवायचे. आणि जी काही पूर्वीपासूनची मागणी होती, त्याच्या अगोदर जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनामध्ये सरनाईक साहेब एक असा तोडगा काढण्यात आला होता. तो तोडगा कसा काढला, कुणी काढला याच्यावर मला काही चर्चा जास्त करायची नाही, परंतु आंदोलन संपवण्यासाठी केलेला फक्त तो तोडगा होता, एसटीच्या कर्मचाऱ्यांच्या हिताचा तो तोडगा नव्हता. आणि म्हणून तो कोणी तोडगा काढला होता, त्यावेळीचे मंत्री कोण होते, त्यावेळेचं सरकार कोण कोणाचं होतं, एवढं जरी लक्षात ठेवलं तरी मला असं वाटतं की या संपूर्ण अधिवेशनाचं सार्थक झालं असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. परंतु ताटे साहेबांनी जे काही भाषण केलं, संदीपजी आता एकनाथ शिंदे साहेबांनी तुम्हाला शब्द दिलाय, स्वतः परिवहन मंत्री देखील आहेत, मला देखील या एसटीच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये काही योगदान देण्याची संधी मला मिळाली. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना जेव्हा आपण मुख्यमंत्री केलं त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या महिन्यामध्ये मला एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला आणि एकनाथ शिंदे साहेबांनी मला बोलून घेतलं. उपमुख्यमंत्री देवेंद्रजी देखील उपस्थित होते, उपमुख्यमंत्री अजितदादा देखील उपस्थित होते. आणि एसटीच्या परिसरामध्ये ज्या काही अडचणी असतात आणि एसटीची डेपो असतील, एसटीचे स्टँड असतील, त्या ठिकाणी जी काही रस्त्यांची परिस्थिती झालेली असते त्याच्यावर मात करण्यासाठी मला सरकारनं आदेश दिले की एम I D C मधनं पाचशे कोटी रुपयाचा निधी हा एसटी साठी उपलब्ध करून द्यावा. मला अभिमान वाटतो की मला देखील तुमच्या या जडणघडणीमध्ये सहभागी होता आलं.
आताच मला प्रताप सरनाईक साहेबांनी सांगितलं की आमच्या एम I D सीच्या विभागाकडनं माणगावचं जे कॉन्क्रिटीकरण झालंय त्याला त्यांनी भेट दिली आणि त्यांनी मला असं सांगितलं की कॉन्ट्रॅक्टरला समज देण्याची आवश्यकता आहे. सरनाईक साहेब, तुमच्या बाजूलाच बसून मी आमच्या मुख्य अभियंत्यांना फोन लावलेला आहे की उद्याच्या उद्या त्या ठेकेदाराला सांगून त्यानं जर योग्य काम केलं नाही तर त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं, अशा पद्धतीच्या सूचना राज्याचा उद्योग मंत्री म्हणून मी केलेल्या आहेत. कारण शेवटी एस टी सुस्थितीत राहणं आणि एस टी ज्या ठिकाणी थांबते आणि ज्या ठिकाणी लोक एस टी मध्ये बसतात तो परिसर देखील अतिशय चांगला असावा, यासाठी आम्ही सगळे मिळून प्रयत्न करतोय. अकरा तारखेलाच मी आता सरनाईक साहेबांना सांगितलं, तटकरे साहेबांना सांगितलं, भरत शेठना सांगितलं की अकरा तारखेला महाराष्ट्रातलं सगळ्यात देखणं जे बस स्थानक आम्ही रत्नागिरीला उभं केलेलं आहे त्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम देखील या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे. आणि माझी सरनाईक साहेब मनापासूनची इच्छा आहे, मी तुम्हाला एवढ्यासाठीच अकरा तारखेला त्या उद्घाटनासाठी बोलवतोय की आपण रत्नागिरीचं बस स्थानक बघितल्यानंतर आपल्या लक्षात येईल बारामतीचं एक नंबरचं आहे पण महाराष्ट्रातलं दोन नंबरचं नक्की रत्नागिरी असणार आहे, हा देखील विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून कर्मचाऱ्यांना आम्ही काय सुविधा दिल्या आहेत हे खरोखर मंत्री म्हणून आपण बघितलं पाहिजे. मी स्पष्टपणाने एम I D सीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं, एस टीच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की माझा एस टीचा ड्रायव्हर ज्यावेळी विश्रांतीसाठी त्याच्या विश्रांती गृहामध्ये येईल त्यावेळी त्याचं विश्रांती गृह देखील वातानुकूलित असलं पाहिजे आणि ते वातानुकूलित माझ्या ड्रायव्हर कंडक्टरसाठी पहिलं विश्रामगृह जर महाराष्ट्रामध्ये कुठं होत असेल तर ते रत्नागिरी जिल्ह्याच्या रत्नागिरीच्या मुख्य बस स्थानकामध्ये होतंय. माझ्याकडे जर हिरकणी जो उभारलेला आहे कक्ष माझ्या महिला भगिनींसाठी, तो जर तुम्ही बघितला तर मला असं वाटतं की मी असं कोणाचा क्रमांक लावत नाही, पण मला असं वाटतं की महिला भगिनी देखील जीव ओतून या एस टी साठी काम करतात. ही एस टी वाचवण्यासाठी लोकांना सेवा देण्यासाठी काम करतात आणि त्यांचा हिरकणी कक्ष जो आहे तो देखील आधुनिक असला पाहिजे. असा आधुनिक कक्ष आम्ही रत्नागिरी जिल्ह्याच्या बस स्थानकामध्ये उभा करण्याचा निर्णय घेतलाय. आज रत्नागिरीचे अनेक बांधव माझे आले असतील. रत्नागिरीचा टायरचा कारखाना जर आपण बघितला तो आपण अत्याधुनिक केलाय. एसटीची सगळी विश्रामगृह सरनाईक साहेब आम्ही अतिशय अत्याधुनिक केलेली आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की रत्नागिरीचं एसटीचं मॉडेल तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रामध्ये राबवू शकता. एवढं चांगलं काम रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एसटीच्या निमित्तानं आम्ही केलेलं आहे आणि ते बघण्यासाठी तुम्ही यावं यासाठीच मी तुम्हाला अकरा तारखेचा आग्रह केलाय. आपण त्या कार्यक्रमाला उपस्थित राहाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्याला देखील ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी देखील या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी विनंती करतो. आणि जाता जाता अजून एक विनंती करतो. ताटे साहेब, आपण आंदोलनाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी उल्लेख केला.
पण भविष्यामध्ये आंदोलन होणार नाहीत याची दक्षता सरकार घेत असताना आंदोलनामुळं समोरच्या एसटीत बसणाऱ्या लोकांना देखील त्रास होतो, याचा देखील विचार आपण सगळ्यांनी मिळून केला पाहिजे. कारण शेवटी तुमच्या जीवावर ग्रामीण भागातली मुलंही शाळेत जातात, तुमच्या जीवावर ग्रामीण भागातल्या महिला डॉक्टरकडे जातात, तुमच्या जीवावर वरिष्ठ आमचे ज्येष्ठ नागरिक हे डॉक्टरकडे शहराच्या ठिकाणी जातात. ज्यावेळी तुमच्यावर फारच मोठा अन्याय होईल त्यावेळी मी काय त्या लोकशाहीच्या शस्त्राबद्दल बोलत नाही, परंतु मला असं वाटतं की शासन जर तुमच्या सोबत राहणार असेल, शासन तुमच्या सगळ्या गोष्टी पूर्ण करून देणार असेल, तर हे आंदोलनाचं शस्त्र आपण उगारू नये, ही शासनाचा एक मंत्री म्हणून मी आपल्याला विनंती करतो. कारण शेवटी तुम्हाला जसा आंदोलनाचा त्रास होतो तसा सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातल्या लोकांना देखील त्या आंदोलनाचा त्रास होतो, याचा देखील विचार आपण सगळ्यांनी मिळून करावा, एवढीच विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मला इथे बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. आणि चांगल्या कामासाठी जेव्हा जेव्हा तुम्ही आम्हाला हाक माराल आम्ही तुमच्या सोबत आहोत, हाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो.